राजारामपुरीत मोबाईल चोरी करणाऱ्या दोघांना अटक, 65 हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं मोबाईल चोरी करणाऱ्या दोन संशयितांना अटक करून त्यांच्याकडून 15,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन आणि चोरीत वापरलेली डिस्कवर मोटरसायकल असे एकूण 65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवलं आहे. 27 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी शेंडा पार्क ते RK नगर रोडवर फिर्यादी व्यक्ती फोनवर बोलत पायी जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी युवकांनी त्यांचा मोबाईल हिसकावून पलायन केलं होतं. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शोध पथकानं घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केलाय. गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार दोन संशयितांचा तपास करण्यात आलाय. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे. ओप्पो A3 pro मॉडेलचा मोबाईल किंमत 15,000 रुपये, बजाज डिस्कवर मोटरसायकल अंदाजे 50,000 रुपये असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांनाही ताब्यात घेऊन आवश्यक कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. प्रत्यक्ष कारवाईत सतीश होडगर पोलीस निरीक्षक, सतीश चंदन पोलीस उपनिरीक्षक तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचारी यांचा समावेश होता. प्रकरणाचा पुढील तपास police head constable Dilip Patil हे करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.